नमस्कार मित्रांनो आकाश रिअर वर्ल्ड मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे तर मित्रांनो औषधे याला तेलगू मध्ये मंदुलू असे म्हणतात मित्रांनो आज आपण औषधांच्या दुकानात औषधी खरेदी करताना तेलगू मध्ये कसे बोलावे ते शिकूया चला मित्रांनो तेलगू बोलायला शिकूया मित्रांनो मंदुलू म्हणजे औषधे मंदुलू म्हणजे औषधे मंदू म्हणजे औषध आणि मंदुलू म्हणजे औषधे मित्रोला इरोजू मनम मंदुलू शापूलो मंदुलू कोणी टुकडू तेलगु लो याला म्हटलाड औषध दुकान मंदुल दुकानम औषध दुकान मंदुल दुकानम या चिठ्ठीत लिहिलेले औषध्या या चिठ्ठीत लिहिलेले औषध द्या याला तेलुगू मध्ये म्हणतात मित्रांनो इ चिट्टी लो रासीन मंदुलू इवंडी इ चिट्टीलो लो रासीन इवंडी मित्रांनो इ चिट्टीलो म्हणजे या चिठ्ठीत रासिन मंदुलो इवंडी म्हणजे औषध्या रासिन मंदुलू इवंडी म्हणजे लिहिलेले औषध द्या डॉक्टरांनी जे लिहिले ते मला हवे आहे डॉक्टरांनी जे लिहिले ते मला हवे आहे याला तेलुगू मध्ये म्हणतात मित्रांनो डॉक्टर एमी राशारो अदे नाकू कावाली डॉक्टर एमी राशारो अदि कावाली मित्रांनो डॉक्टर एमी राशारो म्हणजे डॉक्टरांनी जे लिहिले अदे नाकू कावाली म्हणजे ते मला हवे आहे किंवा पाहिजे अदे नाकू कावाली एमी राशारो अदे नाकू कावाली कृपया मला क्षमा करा कृपया मला क्षमा करा ह्याला तेलुगूमध्ये मध्ये म्हणतात मित्रांनो दयचेसी नन्नू ननू दयचेसी दहचे सी मित्रांनो दयचेसी म्हणजे कृपया ननू क्षमिचंडी म्हणजे मला माफ करा ननू क्षमिचंडी आमच्याकडे साठा संपला आहे किंवा माल संपला आहे ह्याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो मा सरुकू सरुपू आईपो इंदी सरुकू ऐपो म्हणजे आमच्याकडे साठा संपला आहे किंवा माल संपलेला आहे मित्रांनो मा म्हणजे आमच्याकडे सरकू आईपो दी म्हणजे साठा संपलेला आहे मित्रांनो सरकू म्हणजे साठा किंवा साठवून ठेवलेला माल त्याला म्हणतात सरकू दी म्हणजे साठा संपलेला आहे मावद्ध सरकू आई दी म्हणजे आमच्याकडे साठा संपलेला आहे मावद्ध सरुकू आई दी तर मित्रांनो पाचवा आणि सहा उदाहरण आहे कधी येणार कधी येणार याला तेलुगू म्हणतात मित्रांनो एपुडू वस्तुंदी కదిత ఎప్పుడు వస్తుంది కది ఏప్పుడు వస్తుంది కది ఏడు వస్తుంది కది మిత్రనో మిత్రానో సహరణ ఉద్యా నవీన్ సీమెంట్ ఏ అపేక్షితాయి కన సాఠాయపక్షన్ మిత్రానో రేపటి రోజు కొత్త సరుకులు అందుతాయని భావిస్తున్నాను రేపటి రోజు కొత్త సరుకులు అందుతాయని భావిస్తున్నాను మిత్రానో सरुकुलु म्हणजे नवीन शिपमेंट किंवा नवीन साठा अंधुतायानी म्हणजे येणे अपेक्षित आहे येणे अपेक्षित आहे तर मित्रांनो सातवं उदाहरण आहे मला एक वेदनाशामक किंवा वेदना दूर करणारी औषध पाहिजे किंवा औषधाची गरज आहे याला तेलुगू मध्ये म्हणतात मित्रांनो नाकू ओक्क नोपी निवारण मंदू कावाली ओक्क नोपी निवारण मंदू कावाली मित्रांनो नाकू ओक्क म्हणजे मला एक नोपी निवारण म्हणजे वेदना दूर करणारी मंदुकावाली म्हणजे औषध पाहिजे किंवा औषधाची गरज आहे मंदुकावाली कोणत्या वयापर्यंत मित्रांनो कोणत्या वयापर्यंत याला तेलुगू मध्ये म्हणतात एंत वयसू एवरिकी एसू एवरी म्हणजे कोणत्या वयापर्यंत एंत वयसू एवरिकी प्रौढांसाठी म्हणजे प्रौढांसाठी याला तेलुगू मध्ये म्हणतात मित्रांनो पेदवालकी प्रौढांसाठी साठी म्हणजे वैद्य बालकी कोणत्या वयापर्यंत पाहिजे तुम्ही म्हणणार मित्रांनो की प्रौढांसाठी याला मध्ये म्हणतात वेद वालकी म्हणजे प्रौढांसाठी साठी तर मित्रांनो दहावा आणि अकरा उदाहरण आहे आम्ही डॉक्टरांच्या चिठ्ठी शिवाय औषधे विकत नाही आम्ही डॉक्टरांच्या चिठ्ठी शिवाय औषधे विकत नाही याला मध्ये म्हणतात मित्रांनो मेमो डॉक्टर चिठ्ठी लेकुंडा मंदुलू लेदू मेमू डॉक्टर चिठ्ठी लेकुंडा

इवंडी तरवाता सारी इवकंडी म्हणजे यावेळी द्या नंतर देऊ नका तर बाराव उदाहरण आहे मित्रांनो मी गेल्या महिन्यात एक टाणिक विकत घेतले मी गेल्या महिन्यात एक टाणिक विकत घेतले याला तेलुगु मध्ये म्हणतात मित्रांनो नेनु गत नेललो ओकट कोणानू नेनू गत नेललो ओकटानिक कोंनानु ने ने मित्रांनो नेनु गत नेललो म्हणजे मी गेल्या महिन्यात ओकट कोणानू म्हणजे एक टानिक विकत घेतले ओकट आणि कोणानो त्यापैकी आणखी एक द्या त्यापैकी आणखी एक द्या याला तेलुगू मध्ये म्हणतात मित्रांनो अदे मरोकटी इवंडी अदे मरोकटी इवंडी म्हणजे त्यापैकी आणखी एक द्या अदे मरोकटी इवंडी मित्रांनो मरोकटी म्हणजे आणखी एक आणि इवंडी म्हणजे द्या अदे मरोकटी इवंडी म्हणजे त्यापैकी आणखी एक द्या तर मित्रांनो शेवटचे दोन उदाहरण आहेत मी देईन किंवा देतो पण किंमत सारखी नाही मी देईन किंवा देतो पण किंमत सारखी नाही याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो इस्तानू कानी कानी धर लेदू। इस्तानु लेदू म्हणजे देईन किंवा देतो पण किंमत सारखी नाही याला तेलुगू मध्ये म्हणतात मित्रांनो इस्तानू कानी धर अदे लेदू ठीक आहे द्या ठीक आहे द्या याला तेलुगूमध्ये मध्ये म्हणतात मित्रांनो सरे इबू किंवा ఇవ్వండి సరే ఇవుకివా ఇవ్వండి టీక్ అహే దా ఎలా తెలుగు మందేమో మిత్రానో సరే ఇవుకివా ఇవ్వండి ఇస్తాను కానీ ధర అదే లేదు ఇలా తెలుగు మందేమారు దేని కివ దేతో పని కిమ్మత్ సరికి ఉన్నాయి సరే ఫ్రెండ్స్ ఈరోజుకి అంతే కొత్త వీడియోలో మళ్ళీ కలుద్దాం ఫ్రెండ్స్ మీకు వీడియో నచ్చితే తప్పకుండా వీడియో లైక్ చేయండి మరియు ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి